नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 12वी विषय मराठी प्रथम घटक चाचणी उत्तरासहित किंवा सराव घटक चाचणी उत्तरासहित. गुण आहेत 25. चला तर मग घटक चाचणी सोडवायला सुरुवात करूया. विभाग 1 गद्य 8 गुणांसाठी दिला आहे. गद्य या विभागावर 8 गुणांसाठी प्रश्न विचारले आहेत, ते पुढील प्रमाणे आहेत. कृती 1 अ, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. त्यामध्ये आहे पहिले आकलन, 2 गुणांसाठी आहे. कृती करा, कृती करा यासाठी प्रश्न विचारला आहे. लेखकाने वर्णिलेली खऱ्या आनंदाची लक्षणे. उत्तर, हलके हलके पिसासारखे वाटणे, मनावरचे ताण दडपणे नाहीसे होणे, ईर्ष्या असूया राग द्वेष नाहीसे होणे. अशा प्रकारे जर उत्तर आपण लिहिलं तर आपल्याला 2 पैकी 2 गुण मिळतात. आता आहे उतारा. उतारा बघा, पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 10 वर सुरुवातीपासून ते पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 11 वरील काही भाग आपण उतार्यात घेतला आहे. सुरुवातीचा आणि शेवटचा भाग मी तुम्हाला वाचून दाखवते. मधातला भाग मी आपल्या व्हिडिओमध्ये टाकत आहे, तुम्ही काळजीपूर्वक तो वाचायचा आहे, समजून घ्यायचा आहे आणि त्याखाली विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे आपण तर लिहूयात. तर सुरुवातीचा भाग आहे, आनंद सगळ्यांनाच हवा असतो, पण आपला आनंद नेमका कशात आहे हे अनेकांना कळत नसतं. आनंद म्हणजे नेमकं काय हेही उलगडलेलं नसतं. कुठे असतो हा आनंद, कुठे नसतो हा आनंद. आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे, ही फक्त कविकल्पनाच नव्हे, तेच सत्य आहे, किंबहुना शाश्वत सत्य आहे. आता मधातला सर्व भाग या ठिकाणी मी टाकत आहे, तो वाचायचा आहे. व्हिडिओमधून वाचायचा कंटाळा आला असेल तर बुक घेऊन जरी वाचलं तरी आपण चालेल, जेणेकरून आपल्या जास्तीत जास्त लक्षात येईल. उतार्यामधला शेवटचा भाग आहे पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 11 वरील. लोकांना पेढे वाटणं वेगळं आणि स्वतःला आनंद वाटणं वेगळं. खरा आनंद ओळखण्याची एक सोपी खूण आहे. तुम्हाला हलकं हलकं पिसासारखं वाटायला हवं. मनावरचे सर्व ताण, सर्व दडपणं नाहीशी व्हायला हवीत. मुख्य म्हणजे ईर्ष्या असूया नाहीशा व्हायला हव्यात, राग द्वेष विरघळायला हवेत. अशा प्रकारे आपण हा उतारा या ठिकाणी पाहिला आहे. आता आपण उतार्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहूयात.
2 क्रमांकाला आहे आकलन. त्यामध्ये आहे पुढील चौकटी पूर्ण करा. गुण आहे 1. 2 चौकटी आपल्याला पूर्ण करायची आहे. एक चौकट पूर्ण करण्यासाठी अर्धा गुण आहे. त्यामध्ये अ आहे आनंदाला प्रसवणारा. चौकटीमध्ये उत्तर लिहायचं आहे आनंद. आनंदाला प्रसवणारा हा आनंदच असतो. दुसरा आहे एक अद्भुत सत्य. चौकटीमध्ये उत्तर लिहायचं आहे आपले अस्तित्व. आपले अस्तित्व हे एक अद्भुत सत्य आहे. अशा प्रकारे जर आपण चौकटी पूर्ण केल्या तर आपल्याला एकपैकी एक गुण मिळतो. त्यानंतर आहे पुढील वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. 1 गुण. वाक्य दिलं आहे आपल्या अस्तित्वाच्या आनंदाचं भान हवं. उत्तर, आपले अस्तित्व आपण गृहीतच धरतो. आपल्याला दृष्टी आहे याचेही आपल्याला भान नसते. त्यामुळे आपल्या भोवती पसरलेल्या सुंदर सृष्टीचे आपल्याला कौतुक वाटत नाही. ही सृष्टी दिसते त्या आपल्या दृष्टीचेही आपल्याला कौतुक वाटत नाही. साहजिकच आपले अस्तित्व व त्या अस्तित्वामुळे लाभलेला आनंद हे दोन्ही दुर्लक्षित राहतात. आता तिसरी कृती आहे स्वमत किंवा अभिव्यक्ती. यावर आधारित प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे. गुण आहे 4. त्यासाठी प्रश्न दिला आहे, प्रत्येक माणसाला आपल्या अस्तित्वाचे भान असणे गरजेचे आहे. तुमचे मत लिहा. तुम्हाला काय वाटते की प्रत्येक माणसाला आपल्या अस्तित्वाचे भान असणे गरजेचे आहे का? तर उत्तर, प्रत्येकाला आपल्या अस्तित्वाचे भान असणे आवश्यकच आहे. आपण हे भान बाळगत नाही, त्यामुळे आपले नुकसानही होते. आपल्या साध्या साध्या कृतीकडे लक्ष दिले तरी हा मुद्दा लक्षात येईल. रस्ता ओलांडताना भरधाव येणाऱ्या गाड्यांना आपण लिलया चुकवत चुकवत जातो. सर्व हालचाली करताना आपण आपल्या शरीराचा उपयोग करतो. हे माझे शरीर आहे आणि या शरीराच्या आधारे मी जगतो, ही भावना सतत जागी असली पाहिजे. मग आपल्या प्रत्येक हालचालीचा आपण बारकाईने विचार करू शकतो, शरीराला प्रशिक्षण देऊ शकतो. खरे तर प्रत्येक पाऊल टाकताना आपण आपल्या शरीराचा डौल राखला पाहिजे. आपण इतरांसमोर स्वतःला सादर करीत असतो, ते सादरीकरण सुंदर केले पाहिजे. आपल्याला लाभलेले अस्तित्व प्रत्येक क्षणाला साजरे केले पाहिजे. तर मग आपण जगण्याचा आनंद घेऊ शकतो. अभिनेते, खेळाडू, अनेक कसलेले सादरकर्ते डौलदार का दिसतात? ही सगळी माणसे आपल्या देहाचे, आपल्या अस्तित्वाचे भान बाळगतात. आपले अस्तित्व देखणे करण्याचा किंवा करायचा प्रयत्न करतात. ती स्वतःच्या अस्तित्वाचा आनंद घेतात आणि दुसऱ्यांनाही देतात. हेच सुख असते, त्यातच आनंद असतो. अशा प्रकारे आपण गद्य विभागावर 8 गुणांसाठी प्रथम घटक चाचणीमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातील याचा आढावा घेतला आहे. आता हा उतारा बघितला म्हणजे हाच उतारा आपल्या घटक चाचणीत येईल का? तर नाही. अशा प्रकारच्या सर्व पाठांचा, सर्व उतारांचा अभ्यास करायचा आहे. आता दुसरा विभाग आहे पद्य विभाग. पद्य विभागावर सुद्धा 8 गुणांसाठी प्रश्न विचारले आहेत. कृती दुसरी आहे, पुढील कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. त्यामध्ये आहे आकलन. आकलनमध्ये दिलं आहे कृती करा. कृती करण्यासाठी प्रश्न विचारला आहे, कवितेतील स्त्री करीत असलेली विविध कामे. 2 गुणांसाठी या प्रश्नाचे उत्तर आपण छान आकृतीच्या स्वरूपात लिहूया. कवितेतील स्त्री कोणकोणती कामे करते ते बघा. सरी वाफ्यात कांदे लावणे, झेंडूची फुले तोडणे, घरादाराला तोरण बांधणे, उसाचे बेणे मातीत दाबणे. अशा प्रकारे जर आपण उत्तर लिहिलं तर आपल्याला एकपैकी एक गुण मिळतो. आता आहे कविता. कवितेचे आपण या ठिकाणी वाचन करूया. रोज मातीत ही कल्पना दुधाळ यांची 2 क्रमांकाची किंवा दुसरी कविता आपण प्रथम घटक चाचणीसाठी निवडलेली आहे. तर कवितेचे वाचन पुढीलप्रमाणे. सरी वाफ्यात कांदे लावते बाई लावते, नाही ग कांद ग जीव लावते बाई लावते, काळ्या आईला हिरवं गोंदते बाई गोंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते, फुलं सोन्याची झेंडू तोडते बाई तोडते, नाही फुलं ग देह तोडते बाई तोडते, घरादाराला तोरण बांधते बाई बांधते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते, ऊस लावते बेन दाबते बाई दाबते, नाही बेन ग म्हण दाबते बाई दाबते, कांड्या कांड्यानी संसार सांधते बाई सांधते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते, उन्हा तान्हात रोज मरते बाई मरते, हिरवी होऊन माग उरते बाई उरते, खोल विहिरीचं पाणी शेंदते बाई शेंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. अशा प्रकारे आपण कवितेचे वाचन केले आहे. आता आपण कवितेखालील प्रश्नांची उत्तरे लिहूयात. तर दुसरा आहे योग्य जोड्या लावा. 1 गुणांसाठी अ गट आणि ब गटामध्ये जोड्या दिल्या आहे. अ गटात आहे नाही कांद ग जीव लावते आणि दुसरा आहे काळ्या आईला हिरवं गोंदते आणि ब गटामध्ये आहे गोंदनाच्या हिरव्या नक्षीप्रमाणे शेतपिकाने सजवते आणि स्वतःचा जीवच जणू कांद्याच्या रोपाच्या रूपात लावते. आणि एक जास्तीचं दिलं आहे तिथे आहे अतोनात कष्टानंतर हिरव्या समृद्धीच्या स्वरूपात शिल्लक राहते. तर या जोड्यांची आपल्याला जुळवाजुळव करायची आहे, उत्तर लिहायचं आहे. तर उत्तर अ गटात नाही कांदग जीव लावते, त्यासमोर लिहायचं आहे स्वतःचा जीवच जणू कांद्याच्या रोपाच्या रूपात लावते. दुसरं आहे काळ्या आईला हिरवं गोंदते, त्यासमोर लिहायचं आहे गोंदणाच्या हिरव्या नक्षीप्रमाणे शेतपिकाने सजवते. अशा प्रकारे जर आपण जोड्या जुळवल्या तर आपल्याला एकपैकी एक गुण मिळतो.
त्यानंतर आहे चौकटी पूर्ण करा. चौकटी पूर्ण करण्यासाठी 2 गुण दिले आहेत. त्यासाठी 2 प्रश्न विचारलेले आहे. पहिला आहे हिरवं गोंदवलेली जमीन. त्यासमोर चौकटीत उत्तर लिहायचं आहे काळी आई. आणि दुसरं आहे फुले कोणती, कवितेमध्ये कोणती फुले आहेत? तर उत्तर आहे झेंडूची फुले. म्हणून चौकटीमध्ये उत्तर लिहायचं आहे झेंडूची फुले. त्यानंतर अभिव्यक्ती किंवा काव्यसौंदर्यावर प्रश्न विचारले जातात. या ठिकाणी काव्यसौंदर्य यावर आधारित प्रश्न विचारला आहे. प्रश्न दिला आहे, काळ्या आईला हिरवं गोंदते बाई गोंदते या ओळीतील भावसौंदर्य स्पष्ट करा. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. उत्तर सविस्तर लिहायचं आहे. तर उत्तर, रोज मातीत या कवितेमध्ये कवयित्री कल्पना दुधाळ यांनी दिवसरात्र शेतात राबणाऱ्या कष्टकरी शेतकरी स्त्रीचे हृदय मनोगत आर्त शब्दात व्यक्त केले आहे. काळ्याभोर मातीचे शेत हे शेतकरी स्त्रीचे सर्वस्व आहे. शेतातल्या धान्याने शेतकऱ्यांचे जीवन पोसले जाते. म्हणून या काळ्या शिवाराला शेतकरी स्त्री आई असे संबोधते. लेकरांचे संगोपन करणाऱ्या आईचा दर्जा मी शेतीला देते. ती तिची काळी आई आहे. या काळ्या मातीवर स्वतःच्या घामाचे शिंपण करून जेव्हा त्यातून हिरवेगार पीक येते तेव्हा या काळ्या आईचे आपण पांग फेडले अशी शेतकरी स्त्रीची श्रद्धा आहे. जणू ती गोंदणाऱ्या हिरव्या नक्षीप्रमाणे शेत पिकाने सजवते. पिकाने फुलून आलेले शिवार म्हणजे धरतीच्या अंगावरचे हिरवे गोंदण अशी मनाला भेटणारी कल्पना कवयित्रीने केली आहे. स्त्री सुलभ, नितळ, प्रेमळ भावना या ओळीतून कमालीच्या साधेपणाने व्यक्त झाली आहे. शेतकरी स्त्रीच्या मनातील हृदयभाव या ओळीतून समर्पकरित्या प्रगट झाला आहे. अशा प्रकारे आपण कवितेवर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहून गद्य विभागावर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि आपल्याला जास्तीत जास्त गुण कशा प्रकारे मिळू शकतात अशा प्रकारच्या सर्व कवितेचा आपण अभ्यास करायचा आहे. विभाग 3 आहे उपयोजित मराठी. यामध्ये अ आहे खालीलपैकी कोणत्याही 2 कृती सोडवा. 4 गुणांसाठी आहे. 4 प्रश्न विचारले आहेत, त्यापैकी कोणत्याही 2 प्रश्नांची उत्तरे आपल्याला लिहायची आहे. एका प्रश्नाच्या उत्तरासाठी 2 गुण आहेत. तर त्यामध्ये पहिला प्रश्न आहे मुलाखतीची पूर्वतयारी. मुलाखतीची पूर्वतयारी कशा पद्धतीने करतात? तर उत्तर, मुलाखत यशस्वी होण्यासाठी मुलाखतीची पूर्वतयारी आवश्यक आहे. मुलाखतदात्याच्या माहितीचे संकलन, हा पूर्वतयारीतला अत्यंत महत्त्वाचा घटक असतो. मुलाखतदात्याचे संपूर्ण नाव, आवडीनिवडी, शिक्षण, कार्यकर्तृत्व, पुरस्कार, लेखन, वैचारिक भूमिका इत्यादींची माहिती मुलाखतकाराकडे असावी लागते. मुलाखतीचा विषय, मुलाखतीचा हेतू, मुलाखत ऐकणारा, बघणारा, वाचणारा वर्ग आणि मुलाखतीचा कालावधी यांचाही अभ्यास मुलाखत घेणाऱ्या व्यक्तीला करावा लागतो. मुलाखतीसाठी समर्पक प्रश्नावलीचा समावेश पूर्वतयारीत करावा लागतो. मुलाखतीचे माध्यम कोणते आहे याचाही मुलाखतीपूर्वी विचार करावा लागतो. दुसरा प्रश्न आहे मुलाखतीचा समारोप. मुलाखतीचा समारोप कसा करायचा? तर मुलाखतीची सुरुवात जेवढी आकर्षक अपेक्षित असते तेवढाच समारोप परिणामकारक असणे गरजेचे असते. मुलाखतीच्या समारोपाच्या टप्प्यावर ठळक वक्तव्य अपेक्षित असते. समारोपात मुलाखतकाराला मुलाखतीचा अर्क रसिकांसमोर मांडता यायला हवा. मुलाखतीचा शेवट सकारात्मक सूत्रावर करणे योग्यच ठरते. समारोपाच्या क्षणी मुलाखत रेंगाळू न देण्याची खबरदारी मुलाखतकाराला घ्यावी लागते. मुलाखतीच्या उद्दिष्टांची सफलता समारोपात दिसून येते. गोडी अपूर्णतेची या उक्तीनुसार मुलाखत संपणे हे मुलाखतीचे यश मानले जाते. या हृदयीचे त्या हृदयी पोचण्यासाठी समारोपाचा टप्पा वैशिष्ट्यपूर्ण असतो. आता आपण अभ्यासासाठी या ठिकाणी चारही प्रश्नांची उत्तरे लिहूया, परंतु आपल्याला पेपरमध्ये किंवा घटक चाचणीमध्ये वेळ कमी पडत असेल तर जेवढ्या प्रश्नांची उत्तरे विचारली आहेत तेवढ्याच प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. तर तिसरा प्रश्न आहे, आपण पुढील व्यक्तींची मुलाखत घेण्यासाठी प्रश्नावली तयार करा. त्यामध्ये आपण भाजीवाला याची प्रश्नावली तयार करत आहे. 10 प्रश्न तयार करत आहे. पहिला प्रश्न आहे, भाजी विक्रीचा व्यवसाय तुम्ही किती वर्षांपासून करता? दुसरा प्रश्न, नोकरीऐवजी भाजी विक्रीचा व्यवसाय करावा असे तुम्हाला का वाटले? त्यानंतर तुम्ही कोणकोणत्या प्रकारच्या भाज्यांची विक्री करता? दिवसाचे किती तास या व्यवसायात तुम्ही खर्च करता? भाजी विक्रीच्या व्यवसायात तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे कशा प्रकारे सहकार्य मिळते? लोकांची वर्तणूक कशी असते? भाजी विक्रीच्या व्यवसायातून दिवसभरात तुम्हाला साधारण किती नफा मिळतो? तुमच्या आयुष्यातील आनंदाचे क्षण कोणते? नैसर्गिक आपत्तीच्या प्रसंगी अतिवृष्टी, दुष्काळ, रोगराई इत्यादी भाजी विक्रीवर काय परिणाम होतो? भाजी विक्री दरम्यान स्मरणात राहिलेला अनुभव कोणता? अशा प्रकारे आपण भाजीवाला यावर आधारित 10 प्रश्न मुलाखत घ्यायची असल्यास कशा प्रकारचे तयार करायचे आहे ते तयार केले आहेत. त्यानंतरचा चौथा प्रश्न आहे, मुलाखतदात्याचे कार्य. उत्तर, ज्या व्यक्तींनी आपल्या क्षेत्रात अमूल्य ठसा उमटवला आहे अशा व्यक्तींची मुलाखत घेतली जाते. ज्यांच्याजवळ काहीतरी सांगण्यासारखे आहे आणि ज्यांच्याकडून काहीतरी ऐकण्यासारखे आहे अशा व्यक्तींची मुलाखत ऐकणे लोकांनाही आवडते. मुलाखतदात्याचे कार्य हे मुलाखतीत केंद्रस्थानी असते. मुलाखतीत मुलाखतदात्याचे कार्यकर्तृत्व जाणून घेता येते. मुलाखतदात्याचे कार्यक्षेत्र, स्वरूप, संघर्ष, कार्यसिद्धीची जिद्द अशा कितीतरी गोष्टींचा उलगडा मुलाखतदात्याच्या कार्यकथनातून होत असतो. मुलाखतदात्याचा कार्यप्रवास रसिक श्रोत्यांपर्यंत पोचवणे हे मुलाखतकाराचे प्रमुख कार्य असते. अशा प्रकारे आपण मुलाखतदात्याचे कार्य या ठिकाणी लिहिले आहे आणि उपयोजित मराठी यावर आधारित कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातील याचा थोडक्यात आढावा घेतला आहे. अशा प्रकारच्या सर्व प्रकारच्या प्रश्नांचा या ठिकाणी आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर आहे विभाग 4 व्याकरण. गुण आहेत 5. व्याकरण विभागावर आपल्याला 5 गुणांसाठी प्रश्न विचारले आहे. त्यामध्ये पहिले आहे कंसातील सूचनेप्रमाणे वाक्यरूपांतर करा. त्यामध्ये पहिलं वाक्य आहे तुम्ही काम अचूक करा. कंसामध्ये लिहिलं आहे विधानार्थी करा, तर विधानार्थी वाक्य तयार होईल, तुम्ही काम अचूक करणे आवश्यक आहे. दुसरं वाक्य आहे किती सुंदर आहे ही पाषाण मूर्ती. यामध्ये विधानार्थी करा असं दिलं आहे, तर ते वाक्य तयार होईल, ही पाषाण मूर्ती खूप सुंदर आहे. अशा प्रकारे आपल्याला उत्तरं लिहिता येतात. अशी उत्तरं जर लिहिली आपण, जी सूचना दिली आहे त्या सूचनेप्रमाणे आपण या ठिकाणी वाक्य रूपांतर केलं आहे. विधानार्थी वाक्ये आपण बनवली आहेत. त्यानंतर आहे पुढील ओळीतील अलंकार ओळखा 1 गुणासाठी. ओळ दिली आहे आईसारखे दुसरे दैवत नाही. उत्तर आहे उपमा अलंकार. त्यानंतर आहे 4 समास. 1 गुणांसाठी तक्ता पूर्ण करा. सामासिक शब्द लिहून दिले आहे, समासाची नावे लिहायची आहेत. पहिला शब्द आहे हरिहर. हरिहर हा शब्द आहे तो समास आहे द्वंद्व समास. आणि दुसरा आहे 3-4, हे सुद्धा द्वंद्व समासामध्ये येत आहे. अशा प्रकारे आपण हा तक्ता पूर्ण केला आहे. त्यानंतर आहे पाचवी कृती, पुढीलपैकी कोणत्याही 2 वाक्प्रचारांचा अर्थ सांगा.
गुण आहे 1. या ठिकाणी आपण दोनच वाक्प्रचार घेतले आहे. पहिला आहे ऋण फेडणे. ऋण फेडणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो दिलेले कर्ज फेडणे किंवा उपकाराची परतफेड करणे. त्याचा वाक्यात उपयोगसुद्धा या ठिकाणी आपण लिहून देत आहे. तर वाक्य तयार होईल, आई वडिलांनी मोठ्या कष्टाने शिक्षण दिलं, आता त्यांच्या कष्टाचं ऋण फेडण्याचा माझा प्रयत्न आहे. दुसरा आहे घाम गाळणे. या वाक्प्रचाराचा अर्थ होतो खूप मेहनत करणे किंवा कष्ट करणे. त्याचा वाक्यात उपयोग या ठिकाणी आपल्याला सूचनेमध्ये करा असं सांगितलं नाही तरी आपण या ठिकाणी करत आहोत, तर वाक्यात उपयोग करता येईल. तो डॉक्टरीच्या प्रवेशासाठी दिवस रात्र अभ्यास करून घाम गाळत आहे, म्हणजे खूप मेहनत करत आहे. अशा प्रकारे आपण व्याकरणावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहिली आहेत आणि वर्ग 12वी विषय मराठी प्रथम घटक चाचणी व सराव घटक चाचणी या ठिकाणी उत्तरासहित अभ्यासली आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित, परीक्षेसंबंधित, घटक चाचणी संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.